kolhapur शहरात 123 MLD सांडपाणी तयार होते. त्यापैकी 106 MLD सांडपाण्यावर प्रक्रिया होणार आहे. उर्वरित 17 MLD सांडपाण्यावर प्रक्रिया करणारे प्रकल्प STP उभारण्यासाठी महापालिकेने प्रस्ताव तयार केले आहे. त्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही पालकमंत्री hasan mushrif यांनी दिली. 100% सांडपाणी रोखण्यासाठी प्रयत्न. कसबा बावडा लाईन बाजार येथील 4 MLD सांडपाणी प्रक्रिया केंद्राचे पालकमंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते लोकार्पण झाले. जयश्री जाधव, प्रशासक के. मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत आडसूळ प्रमुख उपस्थित होते. पालकमंत्री मुश्रीफ म्हणाले, सद्यस्थितीत जयंतीसह इतर नाल्यातून मिसळणारे सांडपाणी महापालिकेने निर्जंतुकीकरण करावे. पंचगंगा नदीपात्राजवळ 5000 लोकवस्ती असलेली 50 ते 60 गावे आहेत. त्यांनी STP तयार करावेत. महापालिकेनेही 100% सांडपाणी रोखण्यासाठी प्रयत्न करावेत. त्याशिवाय नमामी गंगा बघायला मिळणार नाही.